तुमची कुठे?
तुमची कुठे आहे रे?
आमची धाब्यावर गेलो, बाकड्यात अटकली, गुतली तुटली, तसाच निघून आलो.
मनी
मनी सुद्धा आणले नाही. East my west can go. माळकऱ्याचं मा कधी जमलंच नाही. पण
आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का खरी गोष्ट आहे.
हो. हा
असा रुपयाचा बुक्का घेतला, कपाळाला लावला, डाळा डाळाले दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर.
घेतला, लावला, बर.
सुना मुलानं उचकून दिलं का पंढर, कामा धंद्याचा कटाळा आला का पंढरपूर. असे तर तुम्ही उडेल बल्ब.
ए उडेल बल्ब म्हणतो काय?
ए उडेल बल्ब म्हणतो.
उडेल बल्ब म्हणतो.
बर खरं बोला, फक्त चष्मा काढून दाखवा तुमचा एक बल्ब उडेल नाही.
हा
अरे आम्ही बसवणार आहे आता.
आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
हो.
बुका बाबा आमचा तसं नाही.
हा
असा दहा रुपयाचा भंडार घेतला, कपाळाला लावला, टाका दहा रुपये.
हा म्हणून देव तुमचा टाटा सुमो करून जातो.
मोठमोठले गाडा.
म्हणजे तुमचा देवही पायी पायी नाही.
आमचा भक्त आहे पाय पाय नाही.
बरं मला एक विचारायचंय, जर तुमचा भक्त जेजुरीला निघाला, हातात पिशी,
हातात पिशी, पिशीत पिशी,
ए नफरिया, हातात पिशीत,
पिशी पिशी
हातात आणि पिशीत,
पिशी पिशी. आता तुम्ही खोटं नका बोलू. आपण दिंडोरीवरून आलो तेव्हा एक जण काळी पिशी घेऊन चाललं नव्हतं.
ए
ते काळी पिशीचं काला नाव घेतो, हे नफरिया, हातात पिशीत,
पिशी पिशी
हातात पिशीत, त्याच्यावर त्याच्यावर देवन पिशी, आणि तुम्ही
पिशी, देव बाकर चादर बाकड्या खाली दाब्यावर नाश्ता पाणी,
म्हणजे देवाला कराबाई शिवाय लोक देवाच्या धाकात,
सुटकाच नाही. देव आमच्या दाकात,
तुम्ही तुम्ही दाब येऊन येऊच तर
देव बाकड्या खाली डोको डोको पाहत्या, पण आम्हाला शब्द बोलती नाही.
असं का? एकदा कराबाई देव नेले.
पिशी साईत बोलितो, असे वर काढले मग त्या कराबाई व त्यांना वाळवितो, त्यांची तळी आरती करतो, त्यांना निवत पाणी दाखवतो, मग त्या उंच गडावर त्यांना भेटवाय नाही.
हा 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 असं, हा. अरे रे पांडुरंगा पांडुरंगा, आम्ही हे काय ऐकतोय?
सगळा चुकीचा ऐकतो, चुकीचा ऐकतो, चुकीचा ऐकतो.
काय बटनावर गंमत आहे का ना तुझी? आमच्याकडं बुक्का लावले जातो, चार ते पाच प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, नऊ ते अकरा कीर्तन, काकड आरती विष्णू सहस्रनाम आणि बारा एकला गाथा भजन.
जाहिरात आहे, जाहिरात. हा वा बाबा बाबा बाबा, तुम्ही लय आतबत येडे हो. मार्शल रे देव देव कर करू मग.
तुमचं कसं आहे?
आमचं तसं नाही बाबा.
हा
आमचा देव जर एकदा दाला उभं राहिला ना, पाच लाख डरात गोडवतो गोरवतो.
हा आमच्याकडं सात दिवस हरिनाम सप्ताह पांडुरंगाचा हा हो.
पांडुरंगाचा एका गावात. हा त्याच्याच मुळे तुमच्या डेरी विण्यासारख्या गटुळ्या गरगरीत झाल्या रे भाऊ.
तुमचं कसं आहे?
आमचं तसं नाही.
हा
सात दिवस सात दिवस सात गाव.
असं असं का?
हो, सात दिवस सात गाव.
हा
पाण्यात बदल, माणसात बदल, माईप मध्ये बदल, हवेत बदल, खाण्यात सुद्धा बदल, सारा बदलच बदल.
हा आज इकडं काय होतं? फुटले पोळी.
हा, आज इड पितलं पोळी, उद्या खात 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 मटार
काय होतं इकडं? उद्या इगतपुरीला मटा.
हा, तुला बोकड्या दिसतो काय? बोकड्या दिसतो
ए, तुला काय काळा बोकडे वाटला काय?
वाटला
का रे?
हा?
हा हा बोकडे जर असला तेवढ्या पाड्याला उठल का?
नाही उठला तर दोन दिवस खाती
ए, दोन दिवस काची
तवर राहील का तो?
नाही फ्रीज मध्ये.
एवढा ठुशील कुठं? फ्रीज मध्ये एवढा मोठा कसा काय?
मग तुकडे करून ठेवू पण खाऊच.
पण
बरं मांस का
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल तुझा जागरण केलं पांडुरंगाच्या घरी.
दुधा नव्हे. वा
चौथा जागरण देवाना कुडा केला त्या बहिणीच्या घरी.
कुठं केलं? हो,
माझ्या खंडोबाला किती बहिणी आहे?
किती भाऊ अशाच कलरचे का रे?
चार. दोघ जण.
खायचंय का तुला?
कलर खायचा आहे का तुला?
अरे बाबा चार बहिणी दोघ भाऊ,
हो, असं हा
चार बहिणी.
दोघ भाऊ.
हो, लय ना बुलबुल आहे तुमची.
तुमचं कसं आहे?
आमचं हिशोबात काम,
एकदम
हा
आमचं हिशोबात काम आहे.
काय रे?
आम्ही दोघ जण भाऊ,
भाऊ
हा
वाणिकिनीच्या दोनच बहिणी, एक तुळसाई आणि एक मालसाई.
कोणत्या रे? कुठं दिले?
एक डाकंब्याला दिली आणि एक तळेगाव.
तळेगावला दिली.
हा
दोनच बहिणी, पण कधीच
दोनच बहिणी अनाय नाही.
आणि नाही नाही
दिवाळीला आखाजा.
ए, एवढा काय चेतन होत?
म्हणजे बहिणीचं नाव काढले होती ना माई, सगळी जमीन
बरोबर आहे. समृद्धी हवेमध्ये गेली.
गेली. तुम्हाला दोन कोटी तरी दिले का?
दोन कोटी हा
आणि काला हे नाव काढले ते
दोन कोटी रुपये भेटले होते. दोन रुपया दिला नाही आम्हाला ते.
मग
समृद्धी हवेमध्ये जमीन गेली.
हो
तुला दिले असतील तू बामटाय रे.
बरं मला एक विचारायचंय, दोनच बहिणी
हो, दोनच बहिणी
दोन
कधीच आणाय नाही दीपावलीला,
नाही, अजिबात
नाही.
तीळ संक्रांतीला
अय तू आता टाळू आणू का?
आखा झाला.
नाही म्हणतो.
बरं लाखी पौर्णिमा
आमच्या आम्ही हाताना बांधून घेतो पण त्यांना आणती नाही.
आणि ती नाही,
असं याचं कारण
याच कारण असं आहे, त्यांना जर आणाय गेलं भाऊ जमिनीत वाटा,
आणाय गेलं दोनच बहिणी आणाय गेलं.
दोनच बहिणी.
भाऊ जमिनीत वाटा. अहो एक तर माऊली पंच्याऐंशी ला किटली, ती नव्वदली वाट पाहिजे तर ती खालीच वाट पाहती. परवा दिवशी आम्ही दोघं भाऊ तिला भेटाय गेलो, दोन दोन चमचे तिच्या तोंडात दूध ओतलं, तेवढ्याच जागी झाली. भाऊ आले रे म्हणलं मग जमिनीत वाटा
दोनच बहिणी जमिनीत
वाटा
वाटा.
बरं जमीन किती?
भरपूर. काय चावला ते
अ जमीन, अ माऊली काय विचारलं जमीन
भरपूर.
वडील
आमचे वडील चांगले होते, चार गावात वागायचे.
हा
घरात येऊन हागायची.
ते म्हणजे वडिलांची घालतो का इकडे? वडिलांची इज्जत घालतो का इकडे?
वडील चांगले होते.
म्हणजे आपल्या वडिलांची इज्जत घालतो का?
तुम्हाला माहिती
हा
हा
वडिलांचं आणि याचं भांडण झालं.
घरात येऊन
घरात येऊन वडिलांचं आणि याचं भांडण झालं.
हो
एक दिवस वडिलांचं आणि याचं भांडण झालं.
आणि मळ्यात बंगला बांधलाय,
रट्टा देऊ का तू आज?
किचन बांधलंय, किचन
हा तो मळ्यात बांगला बांधला नाही का?
हा बांधला आता.
बांधला का नाही?
हो.
आणि मग किचन व बाथरूम बांधलं. तो
तो बापाने
किनावला किचन हो बाथरूम बांधलं का?
वडील चांगले होते.
चांगले होते.
हा
अहो आमचे वडील लई चांगले होते.
हो.
एक एक दिवस असंच भांडण झालं याचं आणि वडिलांचं.
असा
मी नेमकं तुमच्या होतो तेव्हा मलाही माहित नव्हतं.
हा बरोबर.
अहो म्हातारं राग राग उठलं, गावात गेलं, देशीचं दुकान समोर पाहिलं, मारुतीचं दर्शन पहिलं घेऊन आलं
हा
हा
आणि मग देशीचं दुकान पाहिलं. पारा पाराव येऊन बसलं.
समोर हा
आल्या आल्या म्हाताऱ्यानं देशीचं दुकान पाहिलं. पाहिल्यानंतर आलं.
तेवढं दिसतंय तुला पटकन, दिसतंय तुला पटकन तेवढं.
पटापट घे.
पाहिल्यानंतर म्हातारं येऊन पाराव बसलं.
हो हा
पाराव बसल्या बसल्या म्हाताऱ्यानं बुचान फोडलं देशीच्या दारूच.
हा
जेव्हा म्हाताऱ्याच्या नाड्यात बुचान आटाकलं, जसं म्हातारं ठोय झालं, पुन्हा फोन नाही का युट्यूबला नाही का व्हॉट्सअपला नाही का पेपरला सुद्धा आलं नाही.
म्हातार
ठोय झालं. पुन्हा याच लग्न केलं मा तसंच ठेवलं.
माऊली लय मोठं कारण आहे त्याला.
याच केलं.
इकडे या माऊली, याचं लग्न केलं आणि याचं केलं नाही, याला लय मोठं कारण आहे.
हा कारण
पण मरता मरता याचं म्हातारा मला सांगून गेलं.
बरंच जीवात रे तो.
मग अहो शेजारीच राहतो आम्ही. मरता मरता म्हातारा याचं सांगून गेलं. बाळकिशोर म्हण पिनू भाऊचं लग्न केलं असतं म्हण, पण हा सध्या म्हसोबाला सोडायचा आहे म्हण.
माझ्या देवाला चार बहिणी, देवाच्या बहिणी कोणत्या?
वा वा. कोणत्या?
त्यांना वाटा लागत नाही ना बाई.
बर,
खंडोबाच्या बहिणी कोणत्या?
कोणत्या?
माहूरगडची रेणुका
ती सुद्धा आली पहिल्या गाडी ना.
इड आली कुठे रे?
हा या इड पाय तोंडाला हात लावून बसले त्या बाय कार्प बिर्प. आई तो का दर्शनाला येऊ.
तुळजापूरची आई भवानी
ती सुद्धा हजर झाली.
कुठे रे?
इकडं पायरी वय.
कोल्हापूरची महालक्ष्मी
ती सुद्धा आली बाई.
कुठे?
त्या तिकडे चष्मा घालून बस.
म्हणजे दिवी चष्मा घालायला लागली काय?
देवीन कवर दिस.
अर्धपीठाची वणीची अंबाबाई
अंबाबाई आली ना.
आली.
देव बोलवायच्या जागरणाला. चला जोडी इकडे या कुणीतरी
देवा
देव वाळून घ्या. दिवा आहे का? गड सोडून सोन्याचा.
माझा मल्हारी वाण्याचा,
गड सोडून सोन्याचा,
माझा मल्हारी वाण्याचा,
झाली बानूच्या आठवण केला विचार,
चार जाण्याचा,
झाली बानूच्या आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा,
देव मल्हारी वाण्याचा,
गड सोडून सोन्याचा,
देव मल्हारी वाण्याचा
झाले बानूच्या आठवण केला,
केला विचार जाण्याचा.
झाले बानूच्या आठवण केला विचार जाण्या.
अरे जागरण मांडल रे देवा जागरणाला या बाबा.
जागरण मांडले देव जागरणाला यावा,
अरे तुळजापूरच्या आई भवानी,
जागरणाला
माहुरगडच्या म्हातारी रेणुका,
जागरणाला यावा,
कोल्हापूरच्या महालक्ष्मी,
जागरणाला यावा,
जागरण मांडल रे देवा जागरणाला यावा.
जागरणाला जागरणाला यावा,
अरे जागरण मांडल रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देव जागरणाला यावा,
अरे वडीगडाच्या अंबाबाई,
जागरणाला यावा,
आ वझरच्या रे खंडोबा देवा,
जागरणाला यावा,
चांदवारीच्या लिंग मल्हार,
जागरणाला यावा,
आ खेरवाडीच्या खंडोबा देवा,
जागरणाला यावा,
आचार्य भैरवनाथ,
जागरणाला यावा,
जागरण मांडल रे देवा जागरणाला यावा.
जागरण मांडले देव जागरणाला यावा,
अरे जागरण मांडल रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देव जागरणाला यावा,
अरे नायताळ्याच्या मतोबा देवा,
जागरणाला यावा,
आ मढी गावाच्या कानोबा देवा,
जागरणाला यावा,
नस्तनपूरच्या शनी देवा,
जागरणाला यावा,
आ कुंडला गावच्या मसोबा देवा,
जागरणाला यावा,
शिंगणापूरच्या शनी देवा,
जागरणाला यावा,
जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे जागरण मांडला रे देवा जागरणाला यावा.
जागरण मांडले जागरणाला यावा.
अरे त्र्यंबकेश्वरच्या निवृत्ती राय
जागरणाला यावा.
अरे अंजनेरीच्या अंजनी माता
जागरणाला यावा.
अरे वालोडीच्या भैरवनाथ
जागरणाला यावा.
अरे नाशिकच्या रे रामराय
जागरणाला यावा.
जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे जागरण मांडला रे देवा जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे खेडच्या रे भैरवनाथ
जागरणाला यावा.
सोनांब्याच्या रे भैरवनाथ
जागरणाला यावा.
अरे डुबेराच्या रे जटवाई आ दोडीच्या रे माळोबा देवा
जागरणाला यावा.
जागरणाला यावा.
अरे दापूरच्या रे लिंग मल्हार
जागरणाला यावा.
अरे निमगावच्या रे खंडोबा देवा
जागरणाला यावा.
अरे मरळाच्या रे लिंग मल्हार
जागरणाला यावा.
जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे निमूनच्या रे खंडोबा देवा आ कोतुळच्या रे खंडोबा देवा
जागरणाला यावा.
जागरणाला यावा.
अरे पारनेरच्या रे भैरवनाथ
जागरणाला यावा.
पळसुंद्याच्या भैरवनाथ
जागरणाला यावा.
जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
गावच्या काळूबाई
जागरणाला यावा.
येरमाळ्याच्या येडूआई कोपरगावच्या नारळाई
जागरणाला यावा. जागरणाला यावा.
जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
दहेगावच्या जनार्दन
जागरणाला यावा.
अक्कलकोटच्या स्वामी समर्थ
जागरणाला यावा.
शेगावच्या रे गजानन
जागरणाला यावा.
शिर्डीच्या रे साई बाबा साकोरीच्या उपासनी बाबा जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
पाटोळ्याच्या जोगेश्वरी मनेगावच्या खंडोबा देवा
जागरणाला यावा. जागरणाला यावा.
सिन्नरच्या रे गणपती देवा
जागरणाला यावा.
रे खंडोबा देवा
जागरणाला यावा.
जागरण मांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
पळशाच्या रे बंगाली बाबा
जागरणाला यावा.
देवळालीच्या मसोबा देवा
जागरणाला यावा.
भगूरच्या रे शीतळा देवी
जागरणाला यावा.
कडदवण्याच्या आई भवानी
जागरणाला यावा.
हा ब्याजाचार्य शिलाई देवी
जागरणाला यावा.
जागरण महांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे गिरनाऱ्याच्या खंडोबा देवा
जागरणाला यावा.
वडगावच्या रे गिरजाई माता
जागरणाला यावा.
वरखाड्याच्या खंडोबा देवा अरे जोकुळच्या रे लिंग मल्हार
जागरणाला यावा. जागरणाला यावा.
रतनगडच्या खंडोबा देवा
जागरणाला यावा.
शिंदवडच्या रे काळू बाबा हा वन्नेरच्या रे भैरवनाथ
जागरणाला यावा. जागरणाला यावा.
जागरण महांडला रे धन्या जागरणाला या बाबा
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
जागरण महांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे पाड्याच्या रे येताळ बाबा जागरणाला यावाना.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
पाड्याच्या रे मारुती राया जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
जागरण महांडला देवा जागरणाला यावा.
जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे सुरक्याण्याच्या गुरुदत्त
जागरणाला यावा.
चांदवडच्या रे माता रेणुका
जागरणाला यावा.
कारल्याच्या रे एकविराई मुंबईच्या रे मम्मा देवी हा कलकत्त्याच्या कालिका माता जागरण महांडला रे धन्या जागरणाला यावा.
जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरण मांडले देवा जागरणाला यावा.
अरे नंदीलाल्याच्या आई मावल्या
जागरणाला यावा.
शिवा वरल्या या तळबाबा अरे पांढरीच्या आई मर्याई हा पाड्याच्या रे खंडोबा देवा.
जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरणाला यावा.